नमस्कार. आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुका यामध्ये म्हणजे महायुतीचे उमेदवार माननीय सचिनजी पाटील यांना भरघोस मताने आपण निवडून दिल्याबद्दल प्रथमतः या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनींचे, आमच्या लाडक्या बहिणींचे, युवा वर्गाचे आणि वयस्कर सर्व जनतेचे आभार मानण्यासाठी आपल्यासमोर येत आहे. सर्वांचे मनापासून आभार. राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री devendra fadanavis साहेब आणि आमचे दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार या तिन्ही नेत्यांचे, तसेच महायुती आणि महायुतीमध्ये असलेले सर्व घटक पक्ष आणि फलटण तालुक्यातील आमचे सहयोगी सर्व घटक पक्ष या सर्व नेते लोकांचा, त्यांच्या कार्यकर्त्यांचा, या सर्वांचा आभार. ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस की तीस वर्षाची एकतर्फे चाललेली सत्ता आणि आमची तीन वर्षातलं काम, या कामाचं फक्त स्वरूप आम्ही लोकांसमोर मांडलं, ते लोकांना पसंत पडले आणि एवढं भरघोस यश दिलं. या यशामध्ये आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींचा अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग झाला. त्यामुळं शहरातील असेल, ग्रामीण भागातील असेल, प्रत्येक घटक पक्षाचं आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं मी मनापासून आभार मानतो. माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सो जिजामाला नाईक निंबाळकर, समशेरसिंह नाईक निंबाळकर, सो वहिनी मनीषा वहिनी, तसेच माननीय आपले पूर्व भागाचे नेते स्वरूपराजे, आमचे प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या, उत्तर कोरेगावमधील सर्व आपले बाळासाहेब सोळसकर असतील, मंगेश धुमाळ असतील, अमितराव असतील, सर्वच जणांचे सर्वांची नावं घेणं अपेक्षित आहे, परंतु या छोट्याशा मुलाखतीत सर्व या सर्वांनी मनापासून काम केलं. आणि भारतीय जनता पार्टीच्या विशेष करून मी कार्यकर्त्यांचं, माझ्या टीमचं कौतुक करीन की त्यांनी असा कुठलाही हट्ट धरला नाही की आपल्याला ही चिन्ह पाहिजे, दिल ती चिन्ह आणि घड्याळ या चिन्हावर हे आमचं चिन्ह मान्य करून आम्ही महायुतीचं मनापासून काम केलं आणि लोकसभेचा पराभव जो आमच्या जिव्हारी लागला होता तो आम्ही भरून काढला. आता मतदान झालेलं आहे, आभार मानतोय, परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होऊ घातलेल्या नवीन निवडणुका यामध्ये फक्त विकास आणि विकास हीच करेन. कारण का एम I D C असेल, पाणी प्रश्न असेल, शहरातील वेगवेगळे प्रश्न असतील, शौचालयाचा मुद्दा असेल, त्यानंतर घाणीचं साम्राज्य वाढलेलं असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, नगरपालिकेचा जो भोंगळ कारभार गेले तीस वर्षातला चाललेला तो असेल, हा कुठेतरी आम्ही पुसण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मतदार बंधू भगिनींना मी एवढंच सांगेन की दिलेल्या संधीचं शंभर टक्के सोनं करेल. फलटण बारामती हे कंपेअर झाली, बारामती शंभर टक्के बारामतीसारखं करू शकणार नाही, परंतु खासदार साहेबांनी शब्द दिलेला आहे त्या मानात पाच वर्षात पन्नास टक्के तरी शंभर टक्के फलटण शहर बारामतीसारखं करील.
आणि येणाऱ्या सर्व नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये मतदारांनी असाच आमच्यावर विश्वास द्यावा ही विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.